एकदा आम्ही गाडीनं प्रवास करत होतो आणि काही जणांनी निवेदन देण्यासाठी गाडीचा ताफा अडवला. गाडीमध्ये भुजबळ साहेब पण होते. गाडी थांबल्यानंतर ते म्हणाले, आपल्याला लवकर निघायला पाहिजे. पंकजा देखील सोबत होती, तीही म्हणाली, बाबा आपल्याला लवकर पोहोचायचंय, तुम्ही खाली उतरून निवेदन घेऊ नका, नाहीतर पायलट निघून जाईल. त्यावर मुंडे साहेब म्हणाले, पायलट निघून गेला तरी मी गाडीनं जाईल, पण मी गाडीतून उतरूनच निवेदन घेणार. दिवंगत गोपीनाथ मुंडे यांच्यामुळे आपण कसे राजकारणात आलो याबद्दल बोलताना एकदा माधुरी मिसाळ यांनी हा किस्सा सांगितला होता. लोकनेता कसा असावा, लोकांपर्यंत कसं पोहोचलं पाहिजे हे मी मुंडे साहेबांकडूनच शिकले आणि त्यामुळेच त्यांच्या आयुष्याचा प्रभाव माझ्या राजकारणावर झाला. आपल्या पतीच्या निधनानंतर प्रतिकूल परिस्थितीतून जात असताना माधुरी मिसाळ यांनी नगरसेविका ते मंत्रिपदापर्यंतचा थक्क करणारा प्रवास कसा पूर्ण केला, त्या दिवंगत गोपीनाथ मुंडे आणि त्यांच्या कन्या मंत्री पंकजा मुंडे यांचं सहकार्य कसं लाभलं त्याबद्दलच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब करून घ्या. 28 फेब्रुवारी 2003 पुण्यातील टिळक रस्त्यावर भाजपचे नगरसेवक सतीश मिसाळ यांच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या. गंभीर जखमी अवस्थेत त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं, परंतु 13 मार्च रोजी त्यांचा मृत्यू झाला. हे सतीश मिसाळ म्हणजे पुणे मनपातून 4 वेळा नगरसेवक राहिलेले आणि भाजपाकडून नुकतीच राज्यमंत्रीपदाची शपथ घेतलेल्या माधुरी मिसाळ यांचे पती. पती सतीश मिसाळ यांची हत्या आणि त्यानंतर कुटुंबावर ओढवलेलं संकट यामुळं आता आपल्या राजकारणाशी काहीही संबंध ठेवायचा नाही असा मनोबल निर्धार माधुरी मिसाळ यांनी केला. परंतु 2007 पुणे मनपाची निवडणूक जाहीर झाली आणि दिवंगत गोपीनाथ मुंडे यांनी माधुरी मिसाळ यांना निवडणुकीत उभं राहण्याचा आग्रह धरला. तुम्ही लढलं पाहिजे, त्या भागातून तुम्ही निवडून येऊ शकता असं मुंडे साहेब म्हणायचे. पण मला अजिबात वाटत नव्हतं की आपण राजकारणात यावं आणि या सर्व गोष्टी कराव्यात. या सर्व गोष्टींपासून दूर राहून आपण आपलं शांत जीवन जगावं असं त्या सांगतात. गोपीनाथ मुंडे करत असलेल्या आग्रहामुळं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ प्रचारक श्रीपती शास्त्री यांनी देखील माधुरी मिसाळ यांना विश्वास दिला. गोपीनाथ मुंडेंनी मिसाळ कुटुंबीयांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहण्याचा निर्णय घेत माधुरी मिसाळ यांची समजूत काढली आणि राजकीय आखाड्यात पाऊल ठेवायला सांगितलं. माधुरी मिसाळ तयार झाल्या आणि महात्मा फुले मंडईतील वार्डातून त्या पहिल्यांदा नगरसेविका म्हणून निवडूनही आल्या. मला भाषण करायलाही अजिबात जमत नव्हतं, पण सुरुवातीच्या काळात मुंडे साहेबांनी सांभाळून घेतलं. नंतर हळूहळू सवय पडल्याचं माधुरी मिसाळ सांगतात. त्यानंतर लगेचच 2 वर्षांनी म्हणजेच 2009 मध्ये पर्वती विधानसभा मतदारसंघाची फेररचना झाल्यानं 20 वर्षांनंतर हा मतदारसंघ खुला झाला होता आणि त्यावेळीही विधानसभा निवडणूक लढवायची असा गोपीनाथ मुंडेंनी आग्रह धरला.
मी सांगतो ना तुला, पर्वतीमध्ये लढायचंय, तयारी कर, असं म्हणत गोपीनाथ मुंडेंनी पक्षाचं तिकीट दिलं. माझ्यासोबतच पंकजांचं देखील तिकीट डिक्लेअर झाल्याची आठवण माधुरी मिसाळ यांनी सांगितली. निवडणुकीचा निकाल लागला आणि काँग्रेसच्या बालेकिल्ल्यात गोपीनाथ मुंडेंच्या आशीर्वादानं माधुरी मिसाळ यांनी भाजपचा झेंडा रोवला. त्या पहिल्यांदाच विधानसभेत पोहोचला. बीकॉम पर्यंत शिक्षण घेतलेल्या माधुरी मिसाळ या स्वातंत्र्य लढ्यात इंग्रजांविरुद्ध सशस्त्र लढा देणाऱ्या क्रांतिकारक केशवराव देशपांडे यांची नात आहेत. विधिमंडळातील एक आठवण सांगताना त्या म्हणतात, मी आणि पंकजा सोबतच असत. मी भाषण करून पटकन मोकळी व्हायची, पण पंकजांचं मॅनेजमेंटचं शिक्षण असल्यामुळं तिचं अगदी विस्तृत, अभ्यासपूर्ण आणि प्रमोदजींची आठवण यावी असं भाषण असायचं. पंकजा मुंडे सोबतच तेव्हापासून असलेलं चांगलं बॉन्डिंग अजूनही कायम असल्याचं देखील माधुरी मिसाळ सांगतात. मुंडे कुटुंबियांशी त्यांचे कायमच सौहार्दपूर्ण आणि निकटचे संबंध राहिलेत. 2014च्या विधानसभा निवडणुकांमध्ये तर पर्वती मतदारसंघातून मोठा विजय मिळवत माधुरी मिसाळ यांनी समोरील उमेदवाराचं डिपॉझिट जप्त केलं होतं. लोकांपर्यंत पोहोचणं आणि लोकांना जे काही हवंय ते काम करून देणं यामुळे लोकांशी कनेक्ट निर्माण झालाय. त्यामुळे 2019ला देखील पर्वती मतदारसंघातून आपण तिसऱ्यांदा निवडून आल्याचं त्यांनी सांगितलं. यंदाच्या विधानसभा निवडणुकांमध्ये आपल्या पर्वती मतदारसंघातून विजय मिळवला. सलग 4 वेळा विजय मिळवणाऱ्या महिला आमदार म्हणून पश्चिम महाराष्ट्र त्यांनी बहुमान मिळवला. सलग 4 वेळा विजय मिळवणाऱ्या महिला आमदार म्हणून पश्चिम महाराष्ट्रात त्यांनी बहुमान मिळवलाय. सोबतच गळ्यात मंत्रिपदाची माळ सुद्धा पडली आहे. हा आपल्यासाठी सुखद धक्का असून आता पक्ष जी जबाबदारी खात्याच्या स्वरूपात देईल त्याला न्याय देण्याचा प्रयत्न करेल असं त्या म्हणाल्यात. पुण्याला 46 वर्षानंतर माधुरी मिसाळ यांच्या रूपानं महिला मंत्री मिळाल्या आहेत. भाजपच्या वतीनं पहिल्या महिला शहराध्यक्ष म्हणून देखील त्यांनी काम पाहिलंय. सतीश मिसाळ फाउंडेशनच्या माध्यमातून देखील त्या सामाजिक कार्यात अग्रेसर असतात. मागील 18 वर्षांपासून त्या हे काम सातत्यानं करतात. उद्यम सहकारी बँकेच्या त्या संचालिका सुद्धा आहेत. कठीण काळात गोपीनाथ मुंडेंनी दिलेला आधार, कुटुंबाच्या संरक्षणाची घेतलेली जबाबदारी आणि राजकारणात यशस्वी होण्यासाठी केलेलं मोलाचं सहकार्य, त्यामुळे एक नगरसेविका ते आज राज्याची मंत्री असा प्रवास आमदार माधुरी मिसाळ करू शकल्यात. राज्याच्या राजकारणात गोपीनाथ मुंडेंनी अनेकांना त्यांच्या प्रतिकूल परिस्थितीत टिकवलं, घडवलं, नावलौकिक मिळवून दिला आणि म्हणूनच त्यांचं नाव आज देशाच्या राजकारणात एक लोकनेता म्हणून अजरामर झालं. वेगवेगळ्या कारणांनी सर्व पक्षीय नेते आजही गोपीनाथ मुंडेंच्या आठवणीनं भावूक होतात. राजकारणातनं उतरण्याचा घेतलेला निर्णय ते नंतर नगरसेविका, 4 टर्म आमदारकी आणि आता थेट राज्याच्या राज्यमंत्री झालेल्या माधुरी मिसाळ यांचा हा राजकीय प्रवास कसा वाटला? त्यांना दिवंगत गोपीनाथ मुंडेंनी संघर्षाच्या काळात दिलेली साथ किती मोलाची ठरली? याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.